Hello friends, मी वर्षा तुमचं मनापासून स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज आम्ही पुन्हा निघालो आहोत मुंबईवरून पुण्याला. तर 8-10 दिवसाची खूप मोठी सुट्टी एन्जॉय करून फायनली आता आम्ही आमच्या घरी चाललो मुंबईहून पुण्याला. तर आहोंना काही सुट्टी भेटलेली नाही, त्याच्यामुळे ते आले नाहीत. तर अभंग, आदर्श आणि मी असे आम्ही जाणार आहोत. भाऊजी आम्हाला सोडतील बस स्टँडपर्यंत आणि तिथून आम्ही बसने जाणार आहोत पुण्याला. हां?
उद्या.
तू बोलशील तेव्हा.
उद्या, उद्या.
तू मावशीकडे कधी येणार?
तू कधी येणार आता इकडे?
उद्या.
लगेच उद्या यायचं परत. हं? फिरतच राहायचं हा? इकडून इकडे.
हा, आधी.
बाय.
चला, बाय करा.
बाय.
टाटा.
भाऊजी आले होते सोडायला बस स्टँडवरती आम्हाला. आणि हे आहे बस स्टँड कळंबोलीचं. तर घरातून लवकरच निघलो होतो आम्ही, 10:30ला निघालो होतो आणि इथे यायला 11 वाजलेले आहेत. टू व्हीलरवरती आम्ही आलो इथे. आणि हे पहा दोघांची कशी मस्ती चालू आहे. असंच चालू असतं ह्यांचं, अजिबात ह्यांना शांत बसू वाटत नाही. काही ना काही, काही ना काही सारखं करावंसं वाटतं त्यांना. तर स्वारगेट बस भेटल्या आम्हाला एक दोन, परंतु मला पुढे सोलापूर रोडवरती हडपसरला जायचं आहे, त्याच्यामुळे लातूर सोलापूर हे अशी प्रकारची बस हवी आहे म्हणून थांबलो होतो. मम्मीचंच वर्षा, आई चिखले. तिथून बस लगेच पनवेल डेपोमध्ये आली पहा. आणि गाडी फुल होती, जास्त काही जागा नव्हती, 2-3च सीट होत्या तेवढे. मग लोक चढले तिथून पनवेल डेपोतून. आणि शिवशाही बस होती, मला पण जागा भेटली, यातच मी पण खुश होते. मला पण विंडो सीट भेटली नव्हती, साईड साईडचे दोन्ही सीटं भेटले होते. त्याच्यानंतर बोगदा सुरू झाला आणि बोगदा पण बराच मोठा होता, बराच वेळ बस त्या बोगद्यामधून जात होती. आणि बोगद्यातून बाहेर आल्यानंतर तर काय घाटच सुरू झालेला होता. आणि शिवशाही बस होती आणि विंडो सीट पण भेटली नाही, तुम्हाला सांगितलं आत्ताच. त्याच्यामुळे एवढं काही व्यवस्थित शूट करता येत नव्हतं आणि जेवढं काही शूट करता येईल तेवढं घेतलेलं आहे मी. आणि सोबत मुलं पण होती, मी एकटीच होते, मुलांकडे पण लक्ष देणं खूप गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी एवढं काही जास्त शूट करत बसले नाही.
तर घाटात बघा पूर्ण रस्ता रिकामा आहे, जास्त काही गर्दी नाही घाटात. असा हा घाट आहे. मुंबईहून पुण्याला येताना तुम्ही पाहू शकता, खूप मोठा घाट आहे, बोरघाट म्हणतात याला. घाट संपला, लोणावळा पण गेला आणि आता आम्ही पोहोचलो पहा पुण्यात. तर पुण्यात रावेतला उतरणारे होते काही प्रवासी, तर बस थांबली आणि प्रवासी उतरले. तर अशा प्रकारे पोहोचलो आम्ही पुण्यात. परंतु आम्हाला जिथे पोहोचायचं आहे ते पुण्याचं दुसरं टोक आहे, आम्हाला हडपसरला उतरायचं आहे. त्याच्यामुळे इथून पण आम्हाला बराच वेळ लागणार आहे अजून. आता दुपारी ट्रॅफिक तर इतकं काही नसतं, तर बघूया आता हडपसरला जायला किती वाजतात ते. असाच प्रवास आमचा चालू आहे अजून. आता तर बराच वेळ अजून लागणार आहे आम्हाला घरी पोहोचायला. बघा रस्ता तर पूर्ण रिकामा आहे. चला तर मग पुढचा व्लॉग कंटिन्यू करा. आता आलो पहा स्वारगेट डेपोमध्ये आणि डेपोमध्ये 5 मिनटं बस थांबली. 5 मिनटात जे प्रवासी उतरणारे होते ते उतरले, काही चढले आणि तिथून मग लगेचच लागलो अजून पुढच्या प्रवासाला. तर इथून हडपसर काही जास्त लांब नाही, अर्धा तास लागेल, अर्धा तासात पोहोचू आम्ही आता. आता काही जास्त वेळ लागणार नाहीत. आणि मुलं पण परेशान झाले होते बसमध्ये बसून बसून. अभंगचं काही नाही, पण आदर्श सारखा विचारत होता की आई आपल्याला कधी उतरायचं आहे, कधी उतरायचं आहे, असं चालू होतं त्याची चुळबुळ सारखी. तर आता लवकरच पोहोचू आता घरी. तर बघा काय पाहिजे
पाय
दादा, काय बघते बघ दादा,
ती
दादा बाहेर गाडी बघतोय.
बाय बाय.
हम्म?
आई वरती दिसतंय ते चाललंय. त्या बघ आई ती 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 ती
ते मला पण माहित नाही.
ते घर बनवायला मदत करते.
असं आहे का?
ते खेळ नाही बघ. Swimming pool park, swimming pool, swimming pool, swimming pool.
हे आलं पहा आता Hadapsar. आणि हडपसरमध्ये आता आपण पोचलेलो आहोत. आता काढते मी बॅगा वगैरे. आता 5 मिनटात आपण पोहोचूच. तर सगळी आवरावर करते आता आणि फोन पण ठेवून देते आता इथेच आतमध्ये. आता मुलं आहेत 2 सोबत, त्याच्यामुळे आता सगळं काही आवरावर करते. आणि मगरपट्टा स्टॉप आता आलेलाच आहे पहा, पुढे येईलच आता. आणि तिथून पुढे गाडी तळा उतरायचा आहे, 5-10 मिनटाचाच रस्ता आहे तिथून पुढचा. तर चला तर मग आता सगळं ठेवते, आवरते.
आलो पहा हडपसरमध्ये आणि आता 3:30 वाजलेले आहेत आणि अहो 4 वाजता सुटतात, तर त्यांना इथपर्यंत येईपर्यंत अजून अर्धा एक तास लागेल. आता मुलं काही जास्त थांबत नव्हती, कारण सकाळी लवकर निघालेलो होतो, बराच वेळ झालेला होता, त्यामुळे रिक्षा करून आले मी घरी. फायनली आम्ही पुण्याला घरी पोहोचलेलो आहोत. तर सकाळी 11:30 वाजता आम्ही कळंबोली बसस्टँडवरून निघालो होतो. घरातून 11 वाजताच निघालो होतो, पण बस 11:30 वाजता आम्हाला भेटली होती. शिवशाही बसने आम्ही आलो ना. <laughs> तर आता घरी पोचायला आम्हाला 4 वाजलेले आहेत. तरी ट्रॅफिक लागलं नाही पुण्यामध्ये, नाहीतर अजून वेळ झाला असता घरी यायला. आणि काय झालं, हडपसर हे पुण्याचं दुसरं टोक आहे, त्याच्यामुळं आम्हाला जास्त उशीर लागतो अजून. खूप मजा आली ना फिरायला?
हा.
कुठे कुठे फिरलं तू?
अमर काकाच्या घरी, बबली मावशीच्या घरी, आशा मावशीच्या घरी.
खूप फिरून फिरून आलोय आता आम्ही शेवटी आमच्या घरी. <laughs> खूप एन्जॉय केलं सुट्ट्या सगळ्या. आता स्कूल चालू झाल्यावर मज्जाच आहे मग. हां, सुट्ट्यामध्ये केली मज्जा. आता आता स्कूल चालू होणार, मग अभ्यास करत बसायचं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि मी सवय नाही सोडलेली.
भेटूया आपण.